शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली काम करताना निवडणुका लढायच्या कसे असतात हे बापू आम्हाला कायम शिकवलेलं आहे तर दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला आपण समोर जाताना दोन हजार सोळाच तुम्हाला थोडस सा पाठीमागच सांगतो दोन हजार सोळाला शहरातील बोर नागरिकांनी आम्हाला भरपूर नगराध्यक्ष पदाला मतदान करून निवडून आणले परंतु खालच्या शिका आमच्या आठ निवडून आल्या आणि विरोधकांच्या बारा निवडून आल्या सभागृहामध्ये काम करताना प्रत्येक ठराव हणून पाडाशी त्यांनी म्हणजे सुरुवातच केली की एकही काम होऊ द्यायचं नाही आम्ही आमदार साहेबांकडे गेलो दीपक आबा गेलो निवडणूक आता झाली आहे साहेब म्हटलं जनतेनं तर कौल असा दिलाय तर आपण एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी काम करू साहेब म्हणायचे माझ्या हातात नाही दीपक आबा कडे दीपक आबा म्हणायचे आनंद माझ्या हातात काय नाही साहेबाकडे ना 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 अशामध्ये वेळ काढत वेळ काढत नेले परंतु आम्ही आमची टीम न डप न डबमगता नगराध्यक्षाच्या पंधरा टक्क्यातून नगरपालिकेच्या नफा फंडातून जे काही पे, काम छोटे मोठे पे पेविंग ब्लॉक असो कुठले नागरिकांच्या काम करत राहिलो मोठमोठी मुट काम आमच्यातून झाले दा नाहीत आम्ही सुद्धा मान्य करतो जे काम नाहीत त्याला पूर्णपणे विरोधक जबाबदार होते मी याचा अर्थ असं म्हणत नाही की त्यांची आम्हाला फक्त मेजॉरिटी नसल्या कारणानं आम्हाला पाच वर्षामध्ये आपल्या मा शहराच्या मनासारखं का काम करता आलं नाही परंतु आता मी तुम्हाला सांगतो सांगला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये असे कधीही झालं नाही की एक पक्ष आणि एक चिन्ह सर्व ज्या सर्व उमेदवार आपल्या धनुष्यबांचिन्ह लढ लढत आहेत तर माझी सावरकरांना एवढीच विनंती असणार की नगराध्यक्षाबरोबर खालचे आमचे जे चांगले सहकार्य आहेत टी व्हीच्या टी व्ही त्यांना सुद्धा धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा जेणेकरून मला उद्या सभागृहामध्ये चांगल्या पद्धतीने काम करता येईल आणि आपले माझे आमदार शहाजी बापू पाटील तुम्हाला माहिती आहे पाटील मागच्या आमदारकीच्या वेळेस त्यांनी तालुका असो शहर असो कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही आणि भविष्यातही ते आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचे शिलेदार असून शिंदे साहेब सुद्धा बापूला कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू देणार नाहीत आणि मी देतो येणाऱ्या काळामध्ये आमच्या तेवीसच्या तेवीस उमेदवार व मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे आणि आमचं चोवीस उमेदवारांचं चिन्ह धनुष्य आहे आणि धनुष्य बाणाच्या चिन्हा पुढं दाबून प्रचंड माताने निवडून द्यावे व शहाजी बापू पाटील यांची एक हाती सत्ता पाडून द्यावे ही सर्वांना विनंती करतो आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही सोळा ला ज्या वेळेस नगरपालिकेमध्ये काम करत होतो पाच वर्षामध्ये एक रुपयाचा भ्रष्टाचार भ्रष्टाचार न केलेले आम्ही पाच वर्ष नवरा बायकोनी काढलेले आहेत आणि आमच्या टीम न आहे नगरपालिकेच्या गाडीला डिझेल असते आम्ही शिव म्हणायचे भाऊ गाडी घ्या डिझेल वापरा आम्ही म्हणलं शासनाचा पैसा आम्हाला अशा पद्धतीनं वाया घालवायचा नाही तर आम्ही एक रुपयाचं डिझेल सुद्धा न घेणारी माणसा आणि येणाऱ्या काळात सुद्धा आम्हाला संधी द्या एक रुपयाचा भ्रष्टाचार न करता सांगोला शहरासाठी चांगल्यात चांगलं काम करण्याचा आम्ही सर्व आमची टीम मिळून प्रयत्न करू दोन हजार सोळाला विरोधकांनी ज्यावेळेस कामं आणून पाडायचा प्रयत्न केला त्यावेळेस काही काही ठिकाणी मला गरज वाटली की खरंच इथं कामाची गरज आहे तर आम्ही स्व खर्चा कामं करून दिलीत स्व खर्चा आनंद माने केशातलं पैसे घालून ते काम मार्गी लावलेले तर आम्हाला परत एकदा संधी मिळावी आम्ही चांगलं काम करून दाखवू आमचे सहकारी टीम अगदी चांगली आहे एक सर्वांचे चिन्ह दोनुष्य पान आहे अजून भरपूर सभा होणार आहेत भरपूर काय बोलायचे तर सर्वांना हात उडून विनंती करतो आम की आमच्या एकूण टोटल टीम चोवीस जणांचे चिन्ह धनुष्यबाण आहे धनुष्यबाणाला बटन दाबून आम्हाला सर्वांना निवडून द्यावे ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र